नमस्कार. राज्यात एकीकडे उष्णतेची लाट सुरू असताना अवकाळी पावसाचं संकट कायम आहे. त्यामुळे गेल्या काही दिवसांपासून राज्यात संमिश्र तापमानाचा अनुभव येत आहे. आज राज्यातील मुंबईसह उत्तर कोकण, उत्तर महाराष्ट्रात उष्णतेच्या लाटेचा इशारा देण्यात आलाय. उत्तर भारतातील अनेक राज्यातील वेस्टर्न डिस्टर्बन्सच्या प्रभावामुळे महाराष्ट्राच्या हवामानावर परिणाम होत आहे. अशात विदर्भापासून कर्नाटक, गोव्याच्या किनारपट्टीपर्यंत हवेचा कमी दाबाचा पट्टा तयार झालाय. पावसाला पोषक अशी ही परिस्थिती आहे. त्यानुसार हवामान विभागाने राज्यातील काही भागात पावसाचा अंदाज वर्तवलाय. त्यानुसार आज विदर्भात यवतमाळ, गडचिरोली जिल्ह्यात वादळी वारे, विजांसह पावसाच्या सरी कोसळण्याची शक्यता आहे. उत्तर मध्य महाराष्ट्रात जळगाव, नाशिक, नगर, पुणे, सोलापूर, सातारा, सांगली, कोल्हापूर या जिल्ह्याला वादळी पावसाची शक्यता आहे. तर मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, धाराशिव, बीड, लातूर, नांदेड या ठिकाणी देखील अवकाळी पाऊस हजेरी लावू शकतो. आज मुंबई, ठाण्यासह उत्तर कोकण, उत्तर मध्य महाराष्ट्रात उष्णतेच्या लाटेचा इशारा देण्यात आलाय. असं असलं तरी या उष्णतेच्या लाटेसह ठाणे, मुंबई, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, धुळे, नंदुरबार, परभणी, जालना, हिंगोली या भागात पावसाची हजेरी देखील लागू शकते. हवामान विभागाने रविवारी कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भातील काही ठिकाणी विजांच्या कडकडाटासह वादळी वाऱ्यासह पावसाचा इशारा दिलाय. हवामान अपडेट जाणून घेण्यासाठी आत्ता लगेच दिशा नैसर्गिक शेती या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.